जय श्रीराम, जय हनुमान. परवा दिवशी शिंगवे गावामध्ये पास्टर सुजाता टावरे यांनी जे अवैध धर्मांतर चालवलं होतं ते रोखण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या महिलेने आपल्या धारकऱ्यांवर, माझ्यावर जो हल्ला केला तो हल्ला आपण त्या ठिकाणी त्याचं प्रत्युत्तर देऊ शकलो असतो, परंतु पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आहे की महिला ही माते समान आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी तिला प्रत्युत्तर दिलं नाही. परंतु ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आमच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा अध्यक्ष श्री संजय बाबू जडर तसेच जिल्हा कार्यवाहक प्रवीणदादा कामटे यांच्याशी संपर्क साधला तर त्यांनी आपल्या भोसरी मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे असतील, तसेच मंत्री महोदय नितेशजी राणे साहेब असतील, यांच्याशी संपर्क साधून विषयाचं गांभीर्य लक्षात त्यांच्या आणून दिलं. त्यानंतर मंत्री महोदय तसेच आमदार महोदयांनी पारगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधून या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून त्या पास्टर सुजाता टावरे यांच्यावर कठोर कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे अशी विनंती केली आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी कार्याची तत्परता दाखवून विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्या महिलेवर गुन्हे दाखल केलेले आहेत. या केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार. आणि इथून पुढं पुणे जिल्ह्यामध्ये जे अवैधरित्या धर्मांतर ज्या ज्या ठिकाणी घडत आहे त्या ठिका त्या त्या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुणे जिल्हा सक्षम सक्षमपणे उभा राहील. जय श्रीराम, जय हनुमान.